मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव. रावेरचा पिनकोड नंबर आहे 4255008. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558 8. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. मला भेटायचं असेल तर आपण अगोदर मोबाईल करायचा, नंतरच भेटायचं. रावेरमध्ये आल्यावर अलंकार बोरकर ज्वेलर्स, विक्रम बोरकर ज्वेलर्स यांच्या ज्वेलर्सच्या आतमध्ये जायचं, आम्हाला गुरुजींना भेटायचं असं सांगायचं, म्हणजे ती मंडळी आपणाला माझ्याकडे घेऊन येते. त्याचप्रमाणे माझे विचार कोणाला आवडत असेल त्यांनी हे विचार इतरांना शेअर करावे, त्यांच्या समस्या दूर होतील, काही माहिती त्यांना मिळेल, तुम्हाला पण पुण्याचा लाभ मिळेल, मला समाधान मिळेल. आणि ज्यांना यंत्रसिद्धी आम्ही विनामूल्य देत आहोत, ज्यांना यंत्रसिद्धी ही सर्वव्यापी सर्वसिद्धी आहे, सर्व जाती समूहाला चालणारी आहे, कारण हे ग्रहाधीन आहे, ग्रहाच्यावर आधारित आहे. जात पात धर्म याच्यामध्ये काही संबंध नाही. हे यंत्रसिद्धी मात्र आपल्याला काचफ्रेम करूनच लावायची आहे, लॅमिनेशन चालणार नाही. ही यंत्रसिद्धी आपल्याला सर्वांना दिसेल अशी लावायची आहे, जेणेकरून सर्वांची टोक नजर बाधा दूर होईल आणि आपल्याला यश मिळेल. दुसरं असं की ही जर काचफ्रेम केलं की या यंत्राला नजर लागत नाही आणि ती स्फटिक रूप राहते, ती प्रभावी होते. यंत्र ही परंपरागत चालणारी, वंशपरंपरागत चालणारी आहे, त्यामुळे आपल्याला ही यंत्र सर्व सदा सकाळी यश देणारी असणार आहे. परंतु ज्यांची श्रद्धा यंत्रसिद्धीवर असेल त्यांनीच ही यंत्रसिद्धी मागवावी. 5 बाय 11चं पाकिट घ्यायचं, त्याला 20 रुपये साधी पोस्टाची तिकीटं लावायची, त्याच्यावर तुमचा पत्ता लिहायचा. दुसरं पाकिट घ्यायचं, त्याच्यावर माझा पत्ता लावायचा, लिहायचा आणि त्याच्यानंतर स्पीड पोस्टाने माझ्याकडे पाठवायचं. मी तुमच्या पाकिटात मी माझी यंत्र तुम्हाला पाठवून देईल. हे अभिमंत्रित केले असल्याकारणाने तुम्हाला कुठलेही पूजापाठ सिद्धता करण्याची गरज नाही. एक अगरबत्ती, गाईच्या तुपाचा दिवा, फुलपुष्पमाळ घातली तर उत्तम आहे आणि नुसतं दर्शनाचाही लाभ होणार आहे. याच्या खालील मंत्रजाप आपण केला तरी चालेल. मंत्रजाप करत असताना मोठ्या यंत्रावरील, लहान यंत्रावरील, कुठलंही आपल्याला आवडेल त्या स्वरूपात आपण मंत्रजाप करावा. दिशेला महत्त्व नाही, कोणत्याही दिशेला आपण टांगू शकतात. पहिल्या हॉलमध्ये किंवा आपल्या ऑफिसात, व्यवसायाच्या ठिकाणी, दवाखान्यामध्ये, शाळा कॉलेजामध्ये, इतर सर्व ठिकाणी, सार्वजनिक ठिकाणी आपण ही यंत्रसिद्धी लावू शकता. असो, आजचा का गणपती उत्सव चालू आहे, पहिला दिवस आज आहे, तर गणेशाची काही माहिती द्यावी म्हणून माझ्याकडे अनेकांनी विचारणा केली. त्याच्याबद्दल आपण थोडंसं हे 2-4 दिवस जे काही असतील ते गणपतीचे आपण गणेशाची माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. माहिती देण्यापूर्वी, मार्गदर्शन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया.
हिंदू धर्म हा फार प्राचीन धर्म आहे. प्राचीन धर्म असल्याकारणाने मूळ जे धर्मग्रंथ होते त्याच्यामध्ये पुष्कळसं स्थित्यंतर कालांतराने झालेलं आपल्याला आढळून येते, कारण तशी तफावत आपल्याला दिसून येते. पण मूळ तत्त्व काय आहे हे आपल्याला बघायला हवं आणि मूळ तत्वाप्रमाणेच आपण आचार विचार पूजन गिजन श्रद्धा ठेवायला हवी. प्रथम एक प्रश्न मला अनेक विचारतात की का हो, विवाहाच्या पूर्वी आपण गणेश आराधना करतो, गणेश पूजन करतो, प्रत्येक काढल्या वेळेला दुकानाचं उद्घाटन असो, शाळेचा समारंभ असो, श्रद्धा असो, काही असो, आपण प्रथम गणेशाचं पूजन करतो. मग शंकर पार्वतींचा विवाह झाला तर त्यांनी कोणत्या गणेशाचं पूजन केलं होतं? फार कुतूहलाचा प्रश्न आहे. आता गणेश हा शंकर पार्वतीचा पुत्र आहे, तो विवाह झाल्यानंतर त्याचा जन्म झाला आहे. मग शंकर पार्वतीच्या विवाहाच्या वेळेला मग गणेश पूजनाविना विवाह त्यांचा झाला का असंच म्हणावं लागेल, परंतु तसं नाही आहे. शंकर पार्वतींच्या विवाहाच्या वेळेला गणेशाचं पूजन झालेलं आहे, ही गोष्ट नक्की आहे. आपल्याला ह्या धर्मग्रंथ शोधताना धुंडाळताना त्याच्यात आपल्याला आढळून येतो. आता ह्या ठिकाणी आपण पाहता आपल्याला निसर्ग जन्म झाला, निसर्गाची निर्मिती झाली, पृथ्वीची निर्मिती झाली, तर ह्या निर्मितीच्या अगोदर गणेशाचं पूजन झालेलं आहे. हे तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण ही सत्य गोष्ट आहे. कारण हिंदू शास्त्रामध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये कुठलंही कार्य करताना गणेशाचं पूजन झालेलं आहे. पृथ्वी निसर्ग निर्माण होण्याच्या वेळेला जे गणेशाचं पूजन झालं तर वातावरणामध्ये ओम असा ध्वनी उमटला. ओम असा जो ध्वनी उमटला तोच गणेशाचं प्रतीक आहे. म्हणून आपण ओम गणेशाय नमः म्हणतो. श्री गणेशाय नमः कधीही म्हणायचं नाही, ओम श्री गणेशाय नमः म्हणायचं आहे. कारण ओम हा पाद्य आद्य गणपती आहे आणि श्री गणेश हे पुत्र संतान गणेश आहे शंकर पार्वतीचे. म्हणून शंकर पार्वतीच्या विवाहाच्या वेळा ओम असं गणेशाचं पूजन आपल्याला दिसते. वेदव्यास ऋषींनी विघ्नहर्ता गणेशाला वंदन करून गणेश पुराण लिहिलेले आहे. या गणेश पुराणामध्ये 4 युगाचा उल्लेख आलेला आहे आणि या 4 युगामध्ये गणेशाचं वर्णन वेगवेगळं आलेलं आहे. गणेशाची नावं वेगवेगळी आहेत, त्याचं स्वरूप वेगवेगळं आहे. तर आपण पाहूया की कृतयुग पहिले होतं, तर त्याच्यात विनायक हे नाव गणपतीचं होतं. त्याला 10 हात होता, त्याचा तेजस्वी वर्ण होतं आणि सिंहासनावर आरूढ असलेली ही गणेशाची मूर्ती होती, गणेश होते. त्याच्यानंतर त्रेतायुगाचा अवतार झाला, त्याच्यात मयुरेश्वर होतो, याला 6 हात होते आणि शुक्ल वर्ण म्हणजे तेजस्वी वर्ण असा होता, गौरवर्ण ज्याला म्हणतात तो, आणि यांचं वाहन होतं मोर. त्यानंतर तिसरं युग आलं द्वापर युगात. द्वापर युगामध्ये गजानन हे नाव आलं. याला चार हात होते. याचं वर्ण जो होता तो रक्तरंजित वर्ण होता, म्हणजे आज तो शेंदूर लावलेला वर्ण आपण बघतो तो हाच वर्ण आहे. यानं त्रेतायुगापासूनच उंदीर वाहन गणपतीचं झालेलं आहे. कलियुगामध्ये मात्र या गणेश पुराणात जो उल्लेख आला आहे तो धूमकेतू नावाचा आणि हात दोन असलेला वर्ण आहे आणि याच्यामध्ये वाहन घोडा दाखवलेला आहे. पण कलियुग तर आताही चालू आहे. आता या गणेशाचं चार हात आहे आणि उंदीर वाहन आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे. खऱ्या अर्थाने मूळ जो गणेश आहे तो गणेश हा ओंकार रूपीच आहे हे लक्षात घ्या. सृष्टीपूर्वी श्री गणेशाचा जन्म झालेला आहे, तो ओमध्वनी रूपात झालेला आहे. याच्यात पश्चात सृष्टी निर्माण झाली आहे. प्रत्येका विवाहाच्या कार्यारंभी श्री गणेशाचे पूजन आवश्यक असते. मग शिवपार्वतीच्या विवाहाच्या वेळी कोणत्या गणेशाचं पूजन होते? तर त्यावेळेला हा जो गणेशाचं पूजन न करता विवाह झाला का? तर नाही. तर पृथ्वी निसर्ग स्वरूपात ज्या वेळेला अगोदर झाली त्याच्या वेळेला ओम हा जो आला हा ह्याच गणेशाचं पूजन शंकर पार्वतीच्या विवाहाच्या वेळेला झालेलं आढळून येते. ऋग्वेदात श्री गणेशाचा उल्लेख हा ब्रह्मणस्पती म्हणून आलेला आहे. ऋग्वेदातील 23, 24, 25 सूक्ताचेच नाव ब्रह्मणस्पती म्हणून आहे. ब्रह्मणस्पती म्हणजे पूर्ण सत्य. उपनिषदात ओंकार म्हणूनच गणेश सांगितलेला आहे. बृहत पाराशर स्मृतीमध्ये सर्वप्रथम गणपतीला गणेश्वर नावाने ओळख दाखवलेली आहे. रामायणामध्ये मात्र गणेशाचं नाव गणेशच दाखवलेलं आहे. महाभारताचं लिखाण करते जे गणेश होते ते गणेश नामच आपल्याला आढळून येते. गणेशाचा उल्लेख त्या ठिकाणी दिसतो. ज्ञानेश्वरांनी पण आपल्या ज्ञानेश्वरीच्या प्रारंभी श्री गणेशाय नमः असाच उल्लेख केलेला आहे. संत एकनाथाच्या एकनाथी भागवतात गजानन नामाचे वंदन त्यांनी केलेले आहे. रामदास स्वामीच्या ने गणाधीश वंदन करून ते रामदासी श्लोक लिहिलेले आहे. आता या ठिकाणी एक डाव्या सोंडेचा आणि उजव्या सोंडेचा प्रकार आपल्याला सांगितला जातो. तो उजव्या सोंडेचा प्रकार हा जो आहे हा पण तसाच आहे. आपण जर खाली गेले दक्षिण भारतात उजव्या सोंडेचा, महाराष्ट्राच्या वर डाव्या सोंडेचा असतो. तर सिद्धटेक उजव्या सोंडेचा, सिद्धिविनायक उजव्या तोंड्याचा, प्रभादेवीचा गणपती उजव्या सोंडेचा, शिवाजी पार्क मुंबईतील उजवा सोंड, ठाणे टिटवाळा उजवा सोंड, ठाणे बांदार उजवा सोंड, रायगड नंदीग्राम उजवा सोंड, रायगड जांभूळवाडा उजवा सोंड, जळगाव पद्मालय उजवी सोंड, वर्धा केळझर उजवी सोंड, नागपूर सीताबर्डी उजवी सोंड, पुणे सारसबाग उजवी सोंड, नारायणपेठ उजवी सोंड, असे उजव्या सोंडेचे अनेक गणपती आपल्याला या ठिकाणी जागोजागी पाहायला मिळतात. म्हणजे उजवा आणि डाव्या सोंडेचा हा प्रकार आपल्याला इथे जो गैरसमज आहे तो काढून टाकायचा आहे. आणि गणपतीने उजवीकडे सोंड ठेवावी का डावीकडे सोंड ठेवायची हा अधिकार आपल्याला कुठे आहे? गणपतीला जसं वाटेल तसं तो ठेवेल. म्हणून गणपतीच्या वर आपण काहीही नियम लादू शकत नाही. उजवेचा सोंडेचाही हा काही सोवळ्याचा गणपती असतो असं नाही. जसा हा सार्वजनिक गणपती हे बहुतेक ओवळ्याचेच असतात, कारण त्या ठिकाणी सर्वच लाख भाग सर्व काही होते. आणि लोकमान्य टिळकांनी हा जो गणेशोत्सव सुरू केला होता तो स्वातंत्र्याच्या यज्ञ आरंभी केलेला आहे आणि त्याला सार्वजनिक स्वरूप मिळालेलं आहे. म्हणूनच या सार्वजनिक स्वरूपामध्ये सोवळं ओवळं फारसं पाळलं जात नाही. आपल्या घरामध्ये आपण जे सोवळं ओवळं पाळतो ते सोवळं ओवळं याचा अर्थ काय, तर सर्व शुद्धता, स्वच्छता याला सोवळं ओवळं म्हणतात, बाकीचं काहीही नाही. मन शुद्ध असलं की तेच सोवळं असते. त्यामुळे सर्व जाती धर्मांना याता हे गणपती अशीही देवता आहे. हे बालकांनाही प्रिय आहे, वृद्धांना प्रिय आहे, अविवाहितांना प्रिय आहे, विवाहितांना प्रिय आहे, <coughs> स्त्रियांना प्रिय आहे, वृद्धांना प्रिय आहे, सर्वांना प्रिय अशी देवता आहे. म्हणून गणेशाचं स्मरण हे प्रत्येकाने या गणेश जयंतीच्या निमित्ताने, गणेशोत्सवाच्या निमित्ताने करायला पाहिजे. जसे मारुतीची मंदिरं प्रत्येक गावी आहे, तसेच गणपतीची मंदिरेसुद्धा गावोगावी आपल्याला आढळून येतात. काही ठिकाणी असं आहे, असं बघण्यात आलेलं आहे की काही ठिकाणी काही कठळं केलेलं असते आणि त्याच्या आतमध्ये आपल्याला गणपतीला जाऊ दिलं जात नाही. आता हा एक स्वच्छतेचा प्रकार म्हणून आहे, तो काही सोवळ्या ओवळ्याचा प्रकार नाही, हे लक्षात घ्यावं. परंतु प्रत्यक्ष विठोबाचं दर्शन जसं घेतलं जातं तसंच या गणपतीचे दर्शन घेतलं जावं आणि भक्तांची इच्छा पूर्ण करावी. गणपती ही आद्य देवता आहे, गणपती ही बुद्धिदेवता आहे, गणपती ही विघ्नहर्ता आहे, गणपती ही सिद्धदेवता आहे, गणपती ही मनोकामना इच्छा पूर्ण करणारी देवता आहे. आणि गणपतीचं स्थान वृक्षामध्ये आपण जर बघितलं तर पिंपळाच्या प्रत्येक पानावर गणपतीचं स्थान आहे. म्हणून पिंपळ वृक्ष तुम्ही दारोदारी लावा, आपल्या अंगणात लावा, शेतात लावा, रस्त्यावर लावा, मंदिरात लावा, तलावाच्या ठिकाणी लावा, तुम्ही विहिरीच्या ठिकाणी लावा, आपल्या घराच्या समोर लावा. पिंपळ वृक्ष काही कारणास्तव पुष्कळसे लोक नकार देतात आणि नकार दिल्यावर मात्र आपला वृक्ष हा वाढला की तेच नकार देणारे लोक आपल्या वृक्षाची येऊन पूजन करायला येतात. म्हणजे पहा कसा गमतीदार प्रसंग आहे. म्हणून पिंपळ वृक्ष हा श्रीकृष्णाने स्वर्गातून आणलेला आहे आणि स्वर्गातून आणलेला असताना त्या पिंपळ वृक्षाचं पूजन करणं आपल्याला आवश्यक आहे. पिंपळ वृक्ष सर्वांनी लावावा, सर्वांनी हे करावं. म्हणजे तो खाली बोडाशी बुंद्याशी ब्रह्मदेव आहे, उभ्यामध्ये विष्णू आहे आणि सर्वांच्या टोकामध्ये शिव आहे आणि प्रत्येक पानावर आपल्याला कार्तिक स्वामी आणि गणेश दिसतो. अष्टविनायकामध्ये तुम्हाला जे फोटो लागलेले दिसतात, चित्र दिसतात, ते पिंपळ पानावर गणपती असलेले पौडलेले दिसतात. म्हणून तर तुम्हाला घरामध्ये लक्ष्मी यायची असेल, संकट नको यायचं असेल, शुद्धता यायला असेल तर तुम्ही पिंपळाचा वृक्ष जरूर लावा. या गणेशोत्सवात सर्वांनी लावण्याचा आग्रह करावा. उलट सरकारने नियम काढायला पाहिजे की प्रत्येकाने प्रत्येक शाळा, हॉस्पिटल वगैरे जिथे जिथे जागा आहे तिथे तिथे पिंपळ वृक्ष लावण्याची मोहीमच आखायला पाहिजे. असो, आजचा कार्यक्रम इथेच समापन करूया. मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर आहे 9850015558. आजच्या कार्यक्रमाचं समापन करूया. समापन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजचा कार्याचं समापन करूया.